नमस्कार सर माझे नाव प्रतीक अनिल राठोड मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपले सहर्ष स्वागत करीत आहे नमस्कार सर माझे नाव देशवल माने मी वर्गाचा विद्यार्थी सुद्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण नमस्कार सर माझे नाव साक्षी कृष्ण राठोड मी वर्ग 7 शिकते मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंडळ नमस्कार सर माझे नाव ममता नाया? नमस्कार सर माझे नाव नम्रता अशोक राठोड मी वर्ग सातवी शिकते मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेची तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत नमस्कार सर माझे नाव दीक्षाभूष्ण राठोड मी वर्ग सातवी शिकते मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे आरोग्यमंत्री या नात्याने आपले जवळचे स्वागत करते નમસ્કાર સર માર્ગ સાતવી શિક્તે પરિષદ પ્રાથમિક શાહિશ્રી સર જિલ્લા પરિષદ પ્રાથમિક શાહ પર સ્વચ્છતા મંત્રી નમસ્કાર સર મા આયુષ પરમેશ્વર રાઠોડની વર્ગ સાતવી શિકો જિલ્લા પરિષદ પ્રાથમિક શાહ પારડીયા શાહ ક્રીડા મંત્રી નાત્યાને તમને ભાગીદારી શુભેચ્છા